आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
विविध उपक्रमांच्या माध्यमातून केली रमाई जयंती साजरी. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची 126वी जयंती मौजे डिगोळ येथे साजरी करण्यात आली. गेल्या 4 वर्षापासून रमाई महिला मंडळ व सम्राट ग्रुप डिगोळ यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई जयंतीच्या निमित्ताने विविध उपक्रम घेऊन शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देत समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करून उपक्रमशील परिवर्तनवादी जयंती साजरी करण्यात येते. यावर्षी शालेय विद्यार्थ्यांसाठी रंगभरण स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा घेऊन शालेय विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यात आला. खुशीग्राम प्रकल्पाच्या माध्यमातून समाजातील अनाथ, ऊसतोड कामगारांची मुले, एकल पालक असलेली मुले अशा मुलांचं पालकत्व स्वीकारून त्यांच्यासाठी आपलं जीवन समर्पित करणाऱ्या तरुणाईने पुढे एक आदर्श निर्माण करणाऱ्या वर्षाताई मधुकर सोनोने यांना त्यागमूर्ती माता रमाई पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. प्रमुख व्याख्याते समीक्षाताई बामणे व अक्षय पतंगे यांनी परिवर्तनवादी विचारातून रमाईचं जीवन कार्य आपल्या विचारातून मांडलं. यावेळी उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष तानाजीराव आचार्य, माजी उपसभापती विनोद गायकवाड, सुनील प्रधान, ग्रामपंचायत सदस्य किरण गायकवाड, लक्ष्मीकांत गायकवाड सर, युवा नेते नागनाथ दादा शिंगाडे हे होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पवन खंदारे यांनी केलं, तर प्रास्ताविक विश्वजित गायकवाड यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अजय गायकवाड, धनाजी कांबळे, पंकज गायकवाड, रमाई महिला मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न केले आहेत. आज दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी माता रमाई यांच्या 126व्या जयंतीचे औचित्य साधून प्रभाग क्रमांक 3 मधील निसर्ग कॉलनी खंडोबा बाजार येथील MK पान शॉप ते मक्कलभाई यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याच्या कामाचे व इतर कामाचे उद्घाटन शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव भाऊ शिंदे, मागासवर्गीय जिल्हाप्रमुख धम्मदीपभाऊ रोडे, संजय भाऊ शिंदे, विजय भाऊ शिंदे, सुरेश भाऊ चांदे, गोविंदभाऊ रायमले, लक्ष्मणभाऊ बोबडे, सुदर्शन भैया बनसोडे, हनुमानभाऊ रायमले, तारे बंधू तुकाराम दुगाने, सुळदादा घुलेसाहेब, कलंदरभाई, हुसेनभाई शेख, दामू खुने, प्रशांत खुने, देशमुख साहेब, हज्जूभाई शेख, मोबिन शेख, गणेशभाऊ सुळ, भुजंगराव काळे, विठ्ठलतात्या गायकवाड, संजूभाऊ पौळ, फरकांडकर दादा यासह तेथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील 25 ते 30 वर्षापासून येथे मूलभूत सुविधांचा अभाव होता. निदान आज तुमच्यामुळे रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली असून भविष्यात अजूनही विकास कामे होतील अशा भावना येथील नागरिकांनी व्यक्त करून जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे व मागासवर्गीय जिल्हाप्रमुख धम्मदीपभाऊ रोडे यांचे आभार मानले आहेत. शहरातील डॉक्टर आंबेडकर चौक येथे माता रमाई यांची जयंती उत्साहात साजरी. भंते बोधिधम्मा, भंते पय्यावंश यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि महिला मंडळ व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने साजरी करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेत्री विजया कापसे ह्या होत्या, तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गयाबाई खंदारे ह्या होत्या. तर यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, गटनेते उत्तम भैया खंदारे, महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे, देवराव खंदारे, बीबी वाघमारे, मुगाजी खंदारे, अतुल गवळी, त्र्यंबक कांबळे, उमेश बाराहाते, आनंद गायकवाड, भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष सुनील मगरे, मंजुषा पाटील, विशाखा इंगडे आदींसह महिला मंडळाची उपस्थिती होती. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व रमाबाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर गयाबाई खंदारे, माजी नगरसेविका यांच्या हस्ते धम्मध्वजाचं ध्वजारोहण सुद्धा करण्यात आलं आहे.
परभणी शहरात असलेल्या मुनिम कॉलनी येथे मागील 6 दिवसांपासून अखंड हरिनाम सप्ताह, संगीत रामकथा, भागवत कीर्तन पारायण सोहळा सुरू होता. या सप्ताहास रामानाचार्य शीतल तांदळे या प्रबोधन करीत होत्या. संपूर्ण मराठवाड्यातून अनेक कीर्तनकारांनी मुनिम कॉलनी येथे उपस्थित असणाऱ्या सर्वांना मंत्रमुग्ध केले. आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी अखंड हरिनाम सप्ताहाची सांगताही झाली. सकाळी लेझिम पथकासह बाळगोपाळ यांनी परिसरात भव्य दिंडीही काढण्यात आली. सकाळी 11 वाजता हबप शिवेंद्र महाराज शास्त्री यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. या अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोपही यावेळी करण्यात आला. तसेच भगवान श्रीकृष्ण, राम, सीता, हनुमान यांचा बालगोपालांनी यावेळी सजीव देखाही सादर केला. या कार्यक्रमास हबप कुमारी शीतलताई तांदळे, रामभाऊ गुजर, माणिक पोंडे, मुंजाची गोरे, छत्रपती शाहू विद्यालयाचे शिक्षक वृंद, विद्यार्थी, परिसरातील असंख्य नागरिक यावेळी उपस्थित होते.
या ठिकाणी समस्त आमच्या परभणीमधील मुनीम कॉलनी या ठिकाणी नगरातील सर्व
सोहळ्याच्या शेवटी उत्तम तांदळे यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत सर्वांना महाप्रसादही देण्यात आला.
श्रोते मंडळींनी या ठिकाणी सुंदर कथेचं आयोजन केलेलं आहे. सर्वांना मी धन्यवाद देऊ इच्छिते आणि सर्वांनी ही रामकथा ऐकली पाहिजे. त्याला मूर्ती स्थापना झालेली आहे, म्हणून या ठिकाणी आमच्याही मंदिरामध्ये या ठिकाणी कळस होणार आहे, कळस चढणार आहे. म्हणून ही सुंदर रामकथा आम्ही या ठिकाणी यावर्षी आयोजन केलं तर प्रत्येक वर्षी आयोजन करणार आहोत. राम.
जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी भागातील प्रत्येक महाविद्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस शाखेची स्थापना करून विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवा, असे मत प्रशांत दादा कदम, प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांनी म्हटले. आज 7 फेब्रुवारी परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा जिल्हास्तरीय मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्रशांत कदम हे होते. या मेळाव्यात त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनात येणाऱ्या अडचणीत संघटनेच्या माध्यमातून सोडवण्याचे प्रयत्न केले जातील असेही सांगितले. विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून पक्ष बळकट करण्याचे काम मराठा दौऱ्यावर करीत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या त्यांच्या हस्ते देखील करण्यात आल्या. या मेळाव्यात संबोधित करत असताना परभणी महानगरपालिकेचे प्रथम महापौर प्रतापभाई देशमुख यांनी गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणात आर्थिक मदत करण्याचेही सांगितले. विद्यार्थी मेळाव्यास गुणवंत विद्यार्थी, खेळाडू, MPSC, UPSC परीक्षा पास, इतर पदावर नियुक्ती झालेल्या सदस्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
विद्यार्थी मेळावा निमित्त आलेले विद्यार्थी प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांचा राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीच्या वतीने सत्कारही करण्यात आला. यावेळी प्रतापभाई देशमुख, भावनाताई नखाते, प्राध्यापक रामेश्वर आवरगण, नाशेर शेख, शंकरराव भागवत, राजू शिंदे, सचिन पाचपुंजे, महबूब पिंजारी, पंजाब पतंगे, बाळासाहेब बुलबुले, विजय धरणे, नंदाताई राठोड, विश्वजित वाघमारे, किरण तळेकर, रोहन समाले, नागेश कंदारे, सुरेंद्र रोडगे, अनिल गोरे, सुरेश काळे, बंडू म्हात्रे, यकीनभाई शेख असलम, माही दांडगे, रामभाऊ भवर, सचिन सोनटक्के आणि इतरही पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
लावून घेईल असा माझा प्रयत्न असतो.
पोलीस पाटील पदभरतीसाठी मुलाखत दिलेला उमेदवार हा मौजे गोळेगावचा नसल्याबाबत आज गोळेगाव तालुका सोनपेठ येथील ग्रामस्थांनी परभणी जिल्हाधिकारी यांना भेटून निवेदन सादर केले आहे. गोळेगावातील पोलीस पाटील हे पद अनुसूचित जाती सर्वसाधारण राखीव होते. त्यातील जिजाराम लिंबाजी खरे हा उमेदवार गोळेगाव येथून पात्र झाला असून तो मौजे वडी उक्कडगाव तालुका सोनपेठ येथील रहिवासी आहे. त्याच्या गावच्या मतदान यादीमध्ये सुद्धा नाव नाही. त्याची पत्नी उर्मिला जिजाराम रणखांब या मौजे वांगी तालुका मानवत येथील ग्रामपंचायत सदस्य आहे. सदरील उमेदवारांनी आपले बनावट कागदपत्र तयार करून जिजाराम रणखांब याने गावाचे रहिवासी नसून सुद्धा पोलीस पाटील पदासाठी अर्ज केला आहे व तो पात्र सुद्धा झाला आहे. त्यामुळे गावातील सुशिक्षित असलेल्या तरुण महिला यांनी केलेले रिक्त अर्ज घेतले नाहीत, त्यामुळे त्यांना पदापासून वंचित राहावा लागत आहे. त्यामुळे जिजाराम लिंबाजी रणखांब यांची कागदपत्रे तपासण्यात यावी व गावात मतदान यादीत नाव नसताना कोणत्या आधारे पोलीस पाटील पदासाठी अर्ज केला याची चौकशी करावी व कडक कारवाई करावी अशी मागणी समस्त गावकऱ्यांनी आज जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनामध्ये केलेले आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यासाठी आले. तर त्याचे सर्व डॉक्युमेंटची चौकशी व्हावी व त्याच्यावर एक गुन्हा दाखल व्हावा आणि आम्हाला समस्त गावकऱ्यांना न्याय मिळावा ही आमची विनंती आहे.
दिनांक 7/2/2024 रोजी माता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून जयंती करण्यात आली व त्यानिमित्ताने जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देऊळगाव दुधाटे येथे स्वयंरोजगार मार्गदर्शन करत असताना जिजाऊ ब्रिगेड जिल्हा संघटक शिवमती राधा भगवानराव दुधाटे यांनी विद्यार्थ्यांना टेलरिंग काम, ब्युटी पार्लर, बचत गटांविषयी सखोल मोलाची माहिती दिली व विविध उपक्रम राबवून जिजाऊ ब्रिगेडच्या संघटक शिवमती राधा भगवानराव दुधाटे यांनी माता रमाई यांच्या आदर्श घ्यावा हे सांगत माता रमाई यांची 126वी जयंती उत्साहात साजरी.